गौरव रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण वरण भात करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. सर्वप्रथम भात करून घेऊ. कुकरमध्ये तेल टाकून घ्या. त्यानंतर जिरे टाकून घ्या. आपण जिरा राईस करणार आहोत. त्यानंतर पाणी टाकून घ्या. पाण्याला उकळी आल्यानंतर तांदूळ टाकून घ्या. चांगले मिक्स करा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या. मिक्स करा. त्यानंतर कुकरचे झाकण लावून घ्या आणि 3 सीट्या होऊ द्या. 3 सीट्या झाल्यानंतर जिरा राईस तयार आहे. पहा किती छान झाला आहे जिरा राईस. त्यानंतर एका कुकरमध्ये डाळ शिजवून घ्या अशा प्रकारे. ही तूर डाळ आहे. अशा प्रकारे शिजवून घ्या. त्यानंतर हळद टाका आणि मिक्स करा. त्यानंतर डाळ चांगली बारीक करून घ्या रईच्या माध्यमातून. त्यानंतर जसे पाणी लागेल तसे पाणी टाकून घ्या. घट्ट पातळ जसे वरण आपल्याला खायचे आहे तशा प्रकारे पाणी टाकून घ्या. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाका आणि मिक्स करा. त्यानंतर मंद गॅसवर वरण होऊ द्या, चांगली उकळी येऊ द्या. त्यानंतर वरण तयार आहे. अशा प्रकारे वरण तयार आहे. त्यानंतर प्लेटमध्ये भात, त्यावरती वरण आणि गावरानी तूप टाकून खा. वरण भात तयार आहे.